नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna शहरातील लोधी मोहल्ला येथे आज शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित भव्य जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यात लक्ष्मणसिंह वर्मा यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. हा सोहळा अंदाज समिती प्रमुख तथा आमदार अर्जुन खोतकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत जालना विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास आराखड्याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. सामान्य जनतेच्या मूलभूत गरजा, संविधानिक हक्क आणि विकास कामांची पूर्तता हेच आपलं ध्येय असल्याचं ते म्हणाले आहेत. तसेच महिलांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की गणपती विसर्जन, दुर्गामाता विसर्जन, छटपूजा याकरिता निर्माण केलेल्या भव्य विसर्जन कुंड यामुळे अत्यंत आरामदायक आणि विधिवत विसर्जन होत आहे. जालना शहराचा पाणीपुरवठा, रस्ते, नाली, लाईट आणि सार्वजनिक सुविधा या विषयांवर आपण तत्परतेने कार्य करत आहोत. कार्यक्रमाला उपस्थित नागरिकांनी आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या विकास कामांचे कौतुक केले आणि आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे असं म्हणत जनतेने हात वर करून पाठिंबा दर्शवलाय. या कार्यक्रमाला युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेना संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर, शहर प्रमुख विष्णू पाचफुले, महेश दुसाने, दिनेश भगत, प्रतापसिंह वर्मा, अनवर मिर्झा, लियाकत भाई, शुभम टेकाळे, राजू सरोदे, सगीर पैलवान, अशफाक पठाण, मनोज धानोरे, अमोल दुसाने, आशिष चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. विकास लोंढे यांच्या मारेकऱ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई करावी या मागणीसाठी जालन्यात समस्त मातंग आणि ख्रिश्चन समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. खून झालेल्या विकास लोंढे यांच्या आई वडिलांनी आरोपींना अटक करण्याची मागणी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. सुभाषचंद्र बोस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे यांनी देखील तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. जालना शहरातील नूतन वसाहत भागात 25 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास विकास लोंढे या 25 वर्षीय तरुणाचा त्याच भागात राहणाऱ्या काही सराईत गुन्हेगारांनी निर्दयीपणे खून केला होता. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये 8 संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून यात पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली असून उर्वरित आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यामुळे या आरोपींना अटक करून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी या मागणीसाठी आज सकल मातंग समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी या मोर्चात सर्व सामाजिक संघटनांनी सहभाग घेत मोर्चाला जाहीर पाठिंबा देत आरोपींवर कारवाई करावी आणि जालन्यात वाढलेली गुन्हेगारी थांबवावी अशी मागणी केली आहे. तर मयत विकास लोंढे यांच्या आई वडिलांनी देखील आरोपींना तात्काळ अटक करावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
सर, मी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज आक्रोश मोर्चा आहे. नूतन वसाहतमध्ये विकास लोंढे याला बेरहिमानी 4-5 गुंड्यांनी बेरहिमानी 120 वार म्हणून त्यांनी मारलेले आहे आणि बेदम मारून त्यांनी त्याचा खून केलेला आहे. आता प्रत्येक मातंग समाजाला वेगवेगळ्या जातीचे कोणते बी लोक फक्त मातंग समाजालाच बेरहिमानी मारून त्यांनी त्याच्यावर अन्याय अत्याचार करते. यासाठी आज सगळ्या मातंग समाजाने आम्ही आज मोर्चाचं नियोजन ठेवलं आहे आणि आज हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून तर कलेक्टर ऑफिस लोक आमचा मोर्चा आहे. आणि या मोर्चामध्ये आमची मागणी अशी आहे की आज ही प्रशासन, पोलीस, आज ही शासन आज हातावर हात धरून बसलेली आहे आणि जे लोक गोरगरिबावर अन्याय करते त्या लोकांना ती सपोर्ट करते, त्यांना फक्त काही दिवसाची शिक्षा करते, त्यांना ताबडतोब जेलमधून रिहा करते. की असं जर प्रकरण घडलं तर आज मातंग समाज आमचा वंचित झालेला आहे. आज मातंग समाजामधले जे तरुण मुले आहेत त्या तरुण मुलांना मी आवाहन करतो की आज आपल्याला हातामध्ये काठी घ्यायचा आज वेळ आला आहे. आणि आज तर सगळे तरुण मुलांना मी आवाहन करीन की माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि त्या कॉन्टॅक्ट नंबरवर आपला एक ग्रुप तयार करा आणि जिथं बी अन्याय अत्याचार होत असेल त्याला शासनाला कळवा आणि शासनाने जर दखल नाही घेतली तर त्यांचे हातपाय तोडायची अशी ताकद ठेवा. असे मातंग समाजाने बांगड्या भरून बसून ठेवू नका आणि लाखोच्या संख्येने असा मोर्चा काढा. आज तुम्हाला लोकांना मारा लागले तर आज तुम्हाला काही काळजी नाही, आज तुम्ही मुठ्ठीभर लोक जमा व्हावं लागले. माझी इच्छा आहे की पुरे महाराष्ट्रभर लोकांनी भरपूर समर्थन द्यावा आणि हे विकास लोंढेला माराकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला अन्याय अत्याचार करते त्यांना रस्त्यावर भोंगळं नांगळं करून सनी त्यांची दिंड काढावा, त्यांच्या तोंडाला काळ लावा. जसं नाशिकमध्ये कायद्याचा किल्ला असा नाशिक जिल्हा आहे, तसंच जालन्यामध्ये जालना जिल्हा कायद्याचा किल्ला करण्यामध्ये यावा. पोलिसांनी शासनाने डोळे उघडावा की आज मातंग समाजावर मोठ्या प्रकारे अन्याय होतो. तर आज आम्ही वैतागून आज आमच्या हातामध्ये आम्ही काठी घेऊन सनी आज आमच्या तरुण मुलं जमा करून आमच्या मातंगाचे, आमच्या आई बहिणीचं, आमच्या मुलाचं आमचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला वैतागून हातामध्ये काठी घेणं आम्हाला मजबुरीने येऊन लागेल. म्हणून शासनाला विनंती करतो की तात्काळचे तात्काळ ह्या गुंड्या गड्ड्याला, ह्या लोकांना असं नंगा करून भोंगळ करून गाढवा बसून त्यांची वरात काढा आणि त्यांना मारा करायला फाशीची शिक्षा द्यावा. आणि फाशी शिक्षा त्या लोकांना कमीच आहे, त्यांना तडपू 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 मारावा, कारण की एक गरिबाच्या व्यक्तीला ते जीव मारते. आज त्यांच्या घरचे लोक वनवासी तणवासी झाले, आज काम करून त्यांना कोणी चालू शकत नाही, त्या लेकराच्या कष्टावरती राहत होते. आज ही दुःखाची गोष्ट आहे.
आज मनामध्ये आमचा इतका राग आहे, पण आज आम्ही शासनाच्या बंधनमध्ये बांधलेलो आहे. पण शासन जर आम्हाला सहकार्य करत नसेल तर कायदा आम्हाला हातामध्ये घेणं लागल. हे तात्काळचे तात्काळ मी शासनाला सांगतो की डोळे झाकून बसू नका. मातंग समाजाला सांगतो की तरुण मुलं सगळे मिळून तरी आपल्या हातामध्ये काठ्या घेऊन सनी रस्त्यावर उतरा आणि आपल्या संग अन्याय झाला तर आपण त्यांना आपल्या मांगाचा डफळं काय मातंगाचं ती घाई वाजून सनी दाखवा. माझी इतकी इच्छा आहे, मी तुम्हाला सपोर्ट करीन. मी रतन आसाराम लांडगे, माझा सपोर्ट करा मला, मी तुम्हाला सपोर्ट करीन. आज आमचा मोर्चा आहे जिल्हाधिकाऱ्यावर, आज आम्ही त्यांना निवेदन देणार आहे आणि तात्काळची तात्काळ हे भरपाईचं त्यांना करून तरी द्यावा लागल आणि शासनाने आम्हाला भरपाई करून द्यावा की आज आमचा ते अनाथ मुलगा आज मेलेला आहे, त्याच्या मायबापाला कोणी जगवणार नाही, म्हणून मानधन देऊन त्यांनी त्यांना सहकार्य करावा आणि कठोरची कठोर कारवाई करावा, ही माझी मागणी आहे.
आई, आज मोर्चा काढला, काय मागणी तुमची?
माझ्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे याच्यासाठी मोर्चा काढलेला आहे. ते मुकट हिंडत आहेत, ते खूप अन्याय करायला लागले. तर आमच्या गल्लीमध्ये येऊन सुद्धा धमक्या देतात अजून की आमचे मुलं सुटू द्या मग बघू यांच्याकडे. ते अजून सुद्धा बोलतात गल्लीमध्ये येऊन सनी, त्यांना फाशी झालीच पाहिजे. ते म्हणतात आमचे पोरं सुटूस तर आम्ही शांत आहेत. ते अजून पण चालू आहे त्यांच्यावालं बोलणं, ते अजून काही शांत राहिले नाही. आणि ते म्हणते त्यांच्याकडे बघू आम्ही, त्यांना फाशी झालीच पाहिजे. हे न्याय आमचा गेला पण आता दुसऱ्यांना नाही व्हावा म्हणून त्याच्यासाठी मोर्चा या की आमचं गेलं, माझं काही वापस येणार नाही. माझं लेकरू लय तडपून तडपून मारलंय, ते बी तसेच मेले पाहिजे तडपूनच फाशी. मी तोपर्यंत मी उठणारच नाही न्याय भेटल्याशिवाय. आज माझं एवढीच मागणी, माझं लेकरू जसं गेलंय पण दुसऱ्यांना पण नको हे कैद्यात राहणं. त्यांच्या खूप आती आहे त्यांची, खूप गुलामगिरीमध्ये आपले लोक त्यांच्यामध्ये, ते निघले पाहिजे त्यांच्यासून.
कोण धमकी देता गल्लीतून, काय नाव आहे त्यांची माहिती आहे का?
मग त्या बाईचं नाव माहित आहे ना, त्या मुलाची आईच आहे,
नाव
द्वारकाबाई आहे,
पूर्ण
द्वारकाबाई गंगाधर जाधव, ती बाई बोलतीये.
काय मागणी आता पोलीस अधीक्षकांना तुमची?
पोरांना त्यांना फाशी केलीच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
काय नाव आपलं?
जयश्री प्रकाश लोंढे.
जालना जिल्ह्यातील एक मोठा नेता शिवसेनेच्या गळाला लागला असून शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत 12 नोव्हेंबर रोजी त्याचा पक्षप्रवेश होणार आहे. या चर्चेला शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी पुष्टी दिली असून मी आज पेपर फोडणार नाही, उद्या तुम्ही पक्षप्रवेश पहा असं म्हणत माझी अनेक दिवसाची प्रतीक्षा संपल्याचं देखील जाहीर केलंय. शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर यांच्याशी बातचीत केली आमचे जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, पाहूयात.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या जालना जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जालना शहरात, जालना जिल्ह्यात शिवसेनेमध्ये अनेक नेते दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या आपल्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अर्जुन खोतकर आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात नेमका उद्या कुठले कुठले कार्यक्रम आहेत आणि काय होणार आहे. भाऊ, उद्या एकनाथ शिंदे साहेब जालन्यात आहेत, अनेक नेत्यांचे पक्षप्रवेश होण्याचे संकेत आहेत, काय सांगाल, कोणते नेते प्रवेश करतील?
नाही, तुम्हाला मी आत्ताच काही पेपर फोडणार नाही, तो उद्या तुम्हाला कळेल कोण आलंय ते. पण तो निश्चितपणे खूप दिवसाची प्रतीक्षा माझी संपलेली आहे आणि गळाला आमचा मोठा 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 मासा लागलेला
महापालिकेच्या अनुषंगानं हा पक्षप्रवेश महत्वाचा मानला जातोय. कुठली बोलणी झाली आहे, कोणत्या अटी शर्ती असतील, काय सांगाल?
आहे. काही अटीशर्ती नाहीत, संबंध महत्त्वाचे आहेत आणि त्यातून होणार आहे सर्व.
उद्या उद्घाटन होतंय अगर श्री गणेश विसर्जन कुंडाचं, काय सांगाल?
हो, तसं आम्ही खुलं केलं होतं ते, तो माननीय शिंदेसाहेब येतात आणि त्यांनी मदत केलेली आहे, तर त्यांच्या हस्ते या उद्या यायचं आणि सर्व सन्माननीय आमदार खासदार यांना निमंत्रित केलेलं आहे.
एकंदरीतच उद्या श्री गणेश विसर्जन कुंडाचं उद्घाटन होतंय असं असलं तरी जालना शहरातील एका मोठ्या पक्षाचा एक मोठा मासा गळाला लागलेला आहे, त्यामुळे उत्सुकता आहे जालना शहरात उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नेमकं कोणकोणत्या नेत्यांचे प्रवेश होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sahil Patil, MCN News, Jalna.
जालन्यात दोन गतिमंद आणि मतिमंद अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात पोलीस दोन पोलीस ठाण्याच्या हद्दीवरून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत आहेत, असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांनी केलाय. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात.
ॲक्च्युली बऱ्याच लोकांकडून मला दबक्या आवाजामध्ये माहिती आली होती की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दोन मतिमंद मुलीचे, एक गतिमंद होती आणि एक मतिमंद होती, तर दोन मतिमंद मुलीवर रेपचं प्रकरण घडलेलं आहे अशी जेव्हा मला माहिती मिळाली, ती तारीख 19-20 तारखेच्या दरम्यान ही घटना झाली होती. त्यानंतर मी MS जे आहेत गवारे सर यांना सुद्धा कॉल केला, ज्या डॉक्टर मॅडमनी ते मेडिकल केलेलं होतं त्यांना सुद्धा मी कॉल केला आणि त्याच्यातून असं कळलं की बाबा त्याच्यामध्ये रेप झालेला होता. आणि एक प्रकरण हसनाबादचं होतं, तर हसनाबादचे जे PI आहेत, API Ahire sir यांनी तात्काळ त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला. मी त्यांना अभिनंदन करण्यासाठी कॉल सुद्धा केला होता. मात्र दुसरा विषय असा आहे की जालन्याला प्रॉपर जालन्यामध्ये ज्या मुलीवर, ज्या मतिमंद मुलीवर 14-15 वर्षाची मुलगी आहे, ह्या मुलीवर रेप झाल्याच्या नंतर एवढा पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा अद्याप आता ह्या 19 तारखेला म्हणजे 8-9 दिवसानंतर एक महिना या घटनेला होतोय. मात्र मी DYSP साहेबांना स्वतः भेटले की सर याच्यामध्ये गुन्हा का दाखल झालेला नाहीये, जेव्हा डॉक्टरचा लेखी रिपोर्ट आहे की हा रेप आहे. इव्हन कदीम पोलीस स्टेशननी हॉस्पिटलमधून त्याचा स्वॅब सुद्धा कलेक्ट केलेला. आणि जेव्हा मी DYSP सरांना भेटले आणि त्यांना विचारलं की सर ह्या प्रकरणामध्ये काय झालं, तर ते म्हणे अद्याप गुन्हा दाखल झालेला नाहीये. कदीमचे PI यांना मी विचारलं तर ते म्हणताय की सदर बाजारवाल्यांकडे आहे, सदर बाजारवाले जे PI भारती आहेत जे ते तर प्रसिद्ध आहेत अवैध धंद्याच्यासाठी, तर त्यांचं म्हणणं आहे कदीमवाले, कदीमवाल्याचं म्हणणं आहे सदरवाले, आणि ह्या दोघांनीही अद्याप त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला नाही. अक्षरशः त्याच्यामध्ये जो स्वॅब आलेला होता तो स्वॅब सुद्धा त्यांनी आतापर्यंत रिपोर्टसाठी पाठवलेला नाहीये. त्याच्यामध्ये जेव्हा मी DYSP सरांसोबत बोलत होते तेव्हा त्यांनी जेव्हा PI ला इन्क्वायरी केली तर PI म्हणे की आज मी ते स्वॅब वगैरे ते सगळं नष्ट करणार आहे.
म्हणजे इतका गंभीर विषय आहे की हा पोक्सोचं प्रकरण आहे, एका मतिमंद मुलीवर अन्याय अत्याचार होतो आणि हे जे स्वॅब तपासणीसाठी पाठवण्याऐवजी ते त्यांना नष्ट करण्यामध्ये इंटरेस्ट अधिक आहे. मग ह्याच्यामध्ये कोण कोण आहे असं बोललं जातं की मुलीवर त्या गँगरेप झालेला आहे. आणि मग ह्याच्यामध्ये त्यांनी म्हणाले की मॅडम त्या मुलीच्या घरचे जे आहेत तर ते कंप्लेंट द्यायला तयार नाही. त्याच्यावर मी म्हणाले की पोलिसांनी स्वतःहून फिर्यादी होता येतं त्याच्यामध्ये, आणि पोलीस स्वतः फिर्यादी व्हायला जर त्यांना भीती वाटत असेल ना तर मी स्वतः त्याच्यामध्ये फिर्याद देते, पण तरीही कुठलीच यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली नाहीये. आता एवढे दिवस झाल्यानंतर सुद्धा आतापर्यंत तो गुन्हा दाखल झालेला नाही. इव्हन ते जे स्वॅब घेतले होते तर ते स्वॅब सुद्धा त्यांनी तपासणीसाठी पाठवलेले नाही. म्हणजे पोलिसांना फक्त कशामध्ये इंटरेस्ट आहे, ज्याच्यामध्ये त्यांना हप्ते मिळतात, फक्त हप्त्याच्या कलेक्शनमध्ये इंटरेस्ट आहे पोलीस प्रशासनाला. आपण बघतोय तर पोलीस प्रशासन अतिशय वाह्यात प्रकारे काम करते. मी मुद्दाम हेतू पुरस्कार वाह्यात शब्द वापरते, कारण जे काही प्रकरणं होत चाललेले आहेत आता अशातच आजच अगदी बदनापूरमध्ये सुद्धा एक अँटी करप्शनचं घटना घडलेली आहे. बदनापूर पोलीस स्टेशनला भिसेच्या विरुद्ध, पाठीमागे ते खरमुडे मॅडम कोणतरी आहे तिच्या विरुद्ध सुद्धा अँटी करप्शनची धाड पडली. ज्या पोलीस स्टेशनमध्ये धाड पडत असेल तर त्या PIच्या विरुद्ध कारवाई व्हावी असं आहे. मात्र कुठल्याही प्रकारे गंभीरपणे दखल घेतल्या जात नाही याच्यामध्ये. आणि हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, तो यांनी केला पाहिजे. ते नसतील करत तर तो कशा पद्धतीने करून घ्यायचा, आता मला त्यामध्ये फार कठोर भूमिका घ्यावी लागेल. मी DYSPंना वारंवार म्हणून बघितलेलं आहे, मी PIला बोलून बघितलेलं आहे. सदर बाजारचे PI तर कुठल्याच कामाचे नाही ते त्या हप्ते खाण्याव्यतिरिक्त, मात्र ह्याच्यामध्ये कुणीही भूमिका घेत नाहीये. आणि तो गुन्हा दाखल 100% झाला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये डॉक्टरांचा रिपोर्ट आहे. मी शीतल भगत ज्यांनी मेडिकल केलेली त्या मॅडमला सुद्धा बोललेली आहे, त्यांचंही म्हणणं आहे की हा रेप आहे, मुलीला ओल्या जखमा आहेत, मात्र त्याच्यामध्ये गुन्हा आतापर्यंत दाखल झालेले नाहीये. तर पोलीसवाले कुणाला झाकण्याचा प्रयत्न करताय, कुणाची बाजू सांभाळण्याचा प्रयत्न करताय, हा फार महत्त्वाचा विषय आहे. आणि याच्यामध्ये गुन्हे जर दाखल झाले नाही तर DYSP सहित सगळ्यांची हकालपट्टी करण्यासाठी मी गृहमंत्र्याकडे जाऊन बसेल. रीमा संदीप खरात, काळे.
जालना महानगरपालिका अंतर्गत कार्यरत आशा वर्कर्स आणि आरोग्य कर्मचारी महिला यांचा गेल्या 6 महिन्यांपासून पगार थकलेला आहे. त्यामुळं 17 नोव्हेंबर 2025 पासून काम बंद करून जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. मागील 6 महिन्यांपासून जालना शहरातील आशा सेविका विनापगार काम करत आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. दिवाळीला सुद्धा त्यांना पगार दिला नाही. या सर्व विषयाला अनुसरून महानगरपालिका प्रशासन जिल्हा परिषदेकडे बोट दाखवते.
जिल्हा परिषद, जिल्हा आरोग्य अधिकारी, जालना तालुका आरोग्य अधिकाऱ्यांकडे बोट दाखवते. आशा सेविकांना नुसत्या चकरा मारायला लावत आहे. आज रोजी या सर्व विषयाला अनुसरून महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे यांना निवेदन सादर करण्यात आले. जालना शहरातील आशा सेविकांचा 6 महिन्यापासून पगार थकीत असून लवकरात लवकर जालना शहर महानगरपालिका प्रशासनाने त्यांचा पगार देण्यात यावा, नसता महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयासमोर जेल भरो आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी आशा वर्कर्स आणि आरोग्य कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस कॉम्रेड गोविंद आर्दड यांनी दिला आहे. महानगरपालिका प्रशासनाला हे निवेदन सादर करतेवेळी संघटनेचे सरचिटणीस कॉम्रेड गोविंद आर्दड, संघटनेच्या अध्यक्षा कॉम्रेड मीना भोसले, संगीता निर्मळ, मंदाकिनी तीनगोटे या प्रामुख्याने उपस्थित होत्या.
काय निवेदन वगैरे दिलं आहे?
आज आशा वर्कर्स व आरोग्य कर्मचारी संघटना आयटकच्या वतीनं आम्ही महानगरपालिका जालना येथील सहाय्यक आयुक्त कानपुडे साहेब यांना जालना शहरातील आशांचं जे काही 6 महिन्यापासून पेमेंट रोखलेलं आहे या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. या अगोदरही आम्ही 3 निवेदनं दिले, परंतु त्याची त्यांनी दखल घेतलेली नाही आणि 6 महिन्यापासून पगारीपासून जालना शहरातल्या आशा सेविका काम करून पगारीपासून वंचित आहेत. त्यामुळे त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि 3-3 वेळा निवेदन देऊनही हे प्रशासन दखल घेत नाही. या प्रशासनानं जिल्हा परिषदेवर ढकललेलं आहे आणि जिल्हा परिषद म्हणते तुम्ही महानगरपालिकाच्या अखत्यारीत गेलेले आहेत. या दोन्ही प्रशासनाच्या मधामध्ये या बिचाऱ्या संपूर्ण शहरातल्या गरीब आशा सेविकांची हेळसांड होत आहे, त्यांच्या परिवाराची उपासमार होत आहे. म्हणून आमची जी आशा वर्कर संघटना आहे या संघटनेनं आज या ठिकाणी सहाय्यक आयुक्त कानपुडे महानगरपालिका जालना यांना निवेदन दिलेलं आहे की आमची आता सहनशीलता संपलेली, जर 16 तारखेपर्यंत आमचं पगार तुम्ही जर आमची काढली नाही तर 17 तारखेला आम्ही जालना महानगरपालिकामध्ये आयुक्त यांच्या कॅबिनसमोर बेमुदत असे धरणे धरणार आहोत आणि कुठलंही महानगरपालिकाचं कामकाज चालू देणार नाहीत, असा आमचा इशारा आजच्या निवेदनातून आम्ही त्यांना दिलेला आहे.
जालना शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 संदर्भात प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हाधिकारी तथा आयुक्त आणि प्रशासक अशिमा मित्तल यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर करण्यात आली आहे. याप्रसंगी राज्य निवडणूक आयोगामार्फत मान्यताप्राप्त अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागासवर्ग यांचे आरक्षण वाचन करून दाखवण्यात आले. तसेच शासनाचे आणि राज्य निवडणूक आयोगाचे आरक्षणासंबंधी मार्गदर्शक आदेश वाचून दाखवण्यात आले. त्यानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला या प्रवर्गाकरता आरक्षणाची सोडत काढण्यात आली आहे. सर्वसाधारण महिला आरक्षण राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार निश्चित करण्यात आले. या सोडतवेळी नूतन वसाहत शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते आरक्षण चिठ्ठ्या काढण्यात आल्या. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.